भक्तांनो, आज आपण दर्शन घेतो त्या अनघा लक्ष्मीचे, पापरहित, निर्मळ, दयामयी देवीचे, ज्या देवीचे केवळ नामस्मरणही मनातील काळोख दूर करून प्रकाश निर्माण करते. एके दिवशी भगवान दत्तात्रेय पृथ्वीवर भ्रमंती करत होते. भक्तांचे दुःख, संकटे, मनातील अशांती हे सर्व पाहून त्यांनी मनोमन संकल्प केला की भक्तांना आधार देणारी एक दिव्य शक्ती पृथ्वीवर प्रकट व्हावी. आणि त्या क्षणी तेजोमय प्रकाशातून प्रकट झाली अनघादेवी, अनघालक्ष्मी. लक्ष्मीचे सौंदर्य, सरस्वतीचे ज्ञान, पार्वतीची शक्ती आणि मातेसारखी करुणा या सर्व गुणांचा संगम. देवीने दत्तगुरूंना वचन दिले की जिथे माझी आणि तुमची एकत्र उपासना होईल, तिथे गृहकलह शांत होईल, दारिद्र्य दूर होईल आणि भक्तांना धर्म, अर्थ, काम, मोक्ष चारही पुरुषार्थ सहज प्राप्त होतील. अनघा लक्ष्मीच्या करकमलातून झरणाऱ्या सुवर्ण तेजाने भक्तांचे मन शुद्ध होते, घरात सौख्य, शांती येते आणि सर्व अडथळे हळूहळू नाहीसे होतात. अष्टचक्रांच्या दिव्य तेजाने भक्तांचे रक्षण होते. आठ दिशांना आठ शक्ती उभ्या राहतात. भक्तांनो, अनघालक्ष्मी आणि दत्तगुरूंचे दर्शन हेच जीवनाला संतुलन देणारे आहे. ज्ञान आणि करुणा, शक्ती आणि समृद्धी हे सर्व एका ठिकाणी. आज या दिव्यक्षणी आपण प्रार्थना करूया की हे अनघा माते, आमच्या जीवनातील पाप, दुःख, बाधा दूर कर, ज्ञान दे, शांतता दे आणि कृपेचा वर्षाव कर. श्री अनघालक्ष्मी दत्तात्रेय भगवान की जय.